तर आज आहे Sunday आणि Sunday असला म्हणजे बाहेर फिरण्याचा जो बेत आहे तो निश्चितच असतो. आणि आमचं स्पेशल जे ठिकाण आहे जे आम्ही नेहमी येत असतो ते आमचं मंगळ ग्रह. Sunday असेल किंवा सॅटर्डे असेल, सुट्टी जेव्हाही असते तेव्हा आम्ही इथे त्याला गार्डनमध्ये घेऊन येतो. आणि दर्शन न करता आम्ही अगोदर गार्डनमध्ये आलो, कारण श्रियनचा हट्ट चालू होता, अगोदर मला खेळून घेऊ दे मग आपण दर्शनाला जाऊ. तर खेळता खेळता त्याला छोटीशी अशी माऊ दिसली, तिला पकडायला तो धावला पण ती काही हातात लागली नाही. मग खेळून झाल्यानंतर आम्ही दर्शनाला आलो. सर्वात अगोदर आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं. तर तुम्हीसुद्धा स्वामींचे छान दर्शन घ्या आणि स्वामी तुम्हालाही छान आशीर्वाद देतील. स्वामी तुम्हाला छान दिसावेत. मी भरपूर प्रयत्न केला पण ते काही व्यवस्थित दिसत नव्हतं, कारण तिथून प्रकाश जो आहे तो भरपूर येत होता. त्यानंतर आम्ही आलो इथे भैरवी माता आणि कालभैरव भगवानचं दर्शन घ्यायला, तुम्हीसुद्धा घ्या. त्यानंतर आम्ही गेलो महादेवाचं दर्शन घ्यायला. तर छान असे महादेवांची पिंड इथे आहे. तर ह्या मंदिराचा आकार तुम्ही बघू शकता, कमंडल असताना त्या आपल्या ऋषीमुनींकडे त्या शेपमध्ये हे मंदिर आहे. आणि ह्या मंदिरामध्ये जी मूर्ती आहे ती आपली दत्त महाराजांची आहे आणि खूप असं छान डेकोरेट केलेलं आहे. तर तुम्हाला मी अगोदर ते भैरव माताचं मंदिर दाखवलं होतं ना, ते त्रिशूल आकारामध्ये होतं आणि खूप असे तीन चार मंदिरं त्यांनी आता नवीन कॉ कन्स्ट्रक्ट करून नवीन म मूर्त्या ज्या आहेत ते स्थापित केलेल्या आहेत. त्यानंतर आम्ही केलेलो मेन मंदिर म्हणजे मंगळग्रह महाराजाचं दर्शन करायला. तर इथे जे आहे ना फोटो वगैरे काढू देत नाहीत ते, पण मी गुपचूप थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण इथेही तर लाईटमुळे जी मूर्ती आहे ना मंगळग्रहा मंगळदेवाची ती दिसत नव्हती. नंतर आम्ही दर्शन वगैरे केलं आणि थोडंसं बसलो, कारण इथे जे आहे ना पाववडा वगैरे छान मिळतं. वडापाव खाऊन झाल्यानंतर चला म्हटलं तुम्हाला छान इथे असं पाणी साठवलेलं आहे, त्यांनी तिथे छान असे कमळ लावलेले आहेत आणि काही थोडंसं बांधकाम चालू आहे ते तुम्हाला दाखवते. पण पाणी फार खराब झालेलं आहे, कारण त्याच्यावरती जे आहे ते हिरवळ म्हणजे शेवाळ साचलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडेफार जे आहे ते कमळ ह्याच्यामध्ये होते दिस म्हणजे कड्या होत्या पण पूर्ण उमललेलं नव्हते. तर आम्ही इथे चार पाच तास मस्त व्यवस्थित घालवलेले आहे. तो तुम्हीसुद्धा एखाद दिवशी निवांत इथे या आणि तुम्ही पूर्ण दिवससुद्धा इथे राहू शकता, कारण मंदिरामध्ये खूप छान आणि प्रसन्न वाटतं, शांतता असते. आजूबाजूला हा बाहेरचा परिसर आहे, खूप मोठा असा आहे. आता इथे बांधकामसुद्धा चालू आहे, हॉस्पिटल वगैरे राहण्याची सुविधा होत आहे. तर आम्ही चाललो आता परतीच्या प्रवासाला म्हणजे आमच्या घरी. तर खूप सुंदर आणि छान इथे आल्यावर वाटतं. आणि तुम्हाला ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य सांगायचं आहे, ज्यांचंही लग्न जमत नाही किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये जे आहे मंगळग्रह दोष असेल तर नक्की त्यांनी इथे व्हिजिट करा, इथे पूजा करा. इथे मंगळवारी पूजा असते आणि अशा इतर दिवशीही होत असते, पण मंगळवारी मला वाटतं पूजा केल्याने याचा जो आहे खूप फायदा होतो. आणि ज्यांचेही लग्न जमत नाही त्यांचे हंड्रेड पर्सेंट जे आहे ते लग्न जमतात, कारण आमच्या ओळखीचे मध्येच दहा बारा अशा लोकं होते त्यांचे लग्न जमत नव्हते, ते खूप कंटाळले होते. आणि मी स्वतः त्यांना सांगितलं की तुम्ही एक वेळा इथे येऊन बघा. खरंच ते आले आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांना आमंत्रण आलं आणि त्यांचे लग्न आठच दिवसामध्ये जमले. तर तुमचंही क असं कोणी असेल ओळखीचं तर तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.